जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कल्याण जिल्हा ठाणे येथे शिवसेना प्रभाग क्रमांक दहा तर्फे रामबाग ज्येष्ठ नागरिकांची मानस मंदिर सहल, भक्ती, गप्पा आणि सन्मानाने रंगले अविस्मरणीय क्षण. शिवसेना प्रभाग क्रमांक दहा तर्फे आयोजित करण्यात आलेली ज्येष्ठ नागरिक सहल मानस मंदिर येथे उत्साहात पार पडली. आपल्या अनुभवाच्या शिदोरीवर समाजाला दिशा देणाऱ्या प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांना श्रद्धांजली स्वरूप मान देत त्यांच्या आनंदासाठी ही सहल आयोजित करण्यात आली होती. मानस मंदिर येथे ज्येष्ठ नागरिकांनी करमणुकीच्या विविध कार्यक्रमांचा आनंद घेतला. अभंग, भक्तिगीतं, गप्पा गोष्टी आणि सामूहिक गाण्यांनी वातावरण भक्तिमय झालं. कार्यक्रमादरम्यान त्या भागाचे सरपंच श्री संजय भांगरे आणि त्यांचे चिरंजीव यांनी सर्व मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. शिवसेना प्रभाग क्रमांक दहाचे माननीय नगरसेवक श्री गणेश जाधव हे या सहलीचे प्रमुख आयोजक व प्रेरणास्थान होते. संपूर्ण सहलीत उत्साह, भक्तिभाव आणि ज्येष्ठ नागरिकांचा आनंद ओसंडून वाहताना दिसला. सत्यमुख प्रतिनिधी रितेश उपाध्याय, कल्याण पश्चिम, जिल्हा ठाणे.
पालिताणा आहे, छोटं पालिताणा आहे असं ऐकून होती आणि मी दोन तीन वेळा येऊन गेलेली इथे वस्तीला पण, म्हणजे आम्ही आलो होतो तेव्हा होतं. आता तिथे कार्यालयामध्ये विचारलं तर त्यांनी सांगितलं की फक्त जे जैन लोक पूजा करतात त्यांच्यासाठी त्यांना वस्ती राहून देतात. आपल्यासारख्यांना यायचं असेल तर आपण सकाळपासून संध्याकाळी. ह्या हे अगदी म्हणजे तरुणपणापासून ह्या कामाला लागलेले आहे आणि त्यांचं काम खूप मला आवडतं, ज्यामुळे.
गणपती बाप्पा मोरया.
विठ्ठल विठ्ठल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय गणेश जी की.
मोरया. इंचोरकर, थोडंसं मागं. बस बस बस.
म्हणून आपण नेहमी म्हणायला पाहिजे, गणेश जी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ राहते.
साथ है, हम मेरे साथ है.
जे रूप आहे ते माझ्या जीवनामध्ये मी बरं असे कधी पाहिलं नाही, असं असं कधी घडून आलं नाही. संप्रदायामध्ये बरेचसे आम्ही संप्रदाय वावरतो, पण ज्येष्ठ नागरिक रामबाग ग्रुपमध्ये आल्यापासून या ठिकाणचं वातावरण, या ठिकाणची चालरीत, या ठिकाणचं वागणं, कार्यकर मंडळी आणि विभागामधील जे सर्व समाजांना सांभाळून घेणारी अशा काही व्यक्ती असतात ते फार दुर्बळ असतात, सर्व ठिकाणी सारखे नसतात. पण मला असं एक आवर्जून म्हणायचं आहे की तुकोबारायांचा एक अभंग आहे गाथ्यामध्ये, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची, कुळी कन्या पुत्र होतील सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. मी असं का उद्देश सांगतो तुम्हाला की या अभंगाच्या माध्यमामधून अभंगाचा भावार्थ पाहिला तर त्या चालरीती त्या धर्तीवरती आमच्या गणेश दादांच्या कल्याण विभागामध्ये वाटचाल आहे. कारण वडिलांचं आई वडिलांनी जन्म दिला पण.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.